श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तानो, येणारी 16 फेब्रुवारी ही साधी अमावस्या नाही. एका बाजूला सोमवती अमावस्येचा अत्यंत शुभ योग, तर दुसऱ्या बाजूला सूर्यग्रहणाचे सावट आणि पंचकाचा धोका. जर तुमच्या घरात सतत आजारपण असेल, पैशाची चणचण भासत असेल किंवा कामात अडथळे येत असतील, तर हीच ती वेळ आहे पितृदोष आणि गरिबी मुळापासून उपटून टाकण्याची. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 गुप्त उपाय सांगणार आहे जे तुमच्या आयुष्याचं सोनं करतील. एक चूक महागात पडू शकते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 16 फेब्रुवारी 2026 रोजी सोमवती अमावस्या आहे. पंचांगानुसार फाल्गुन तिथी 16 फेब्रुवारीला संध्याकाळी 5:35 सुरू होत आहे. जरी अमावस्येचा मोठा काळ 17 फेब्रुवारीला असला तरी सोमवती अमावस्या सोमवारी सूर्यास्तापूर्वी तिथी सुरू होत असल्याने 16 फेब्रुवारीलाच सोमवती अमावस्या ही मानली जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा. आता सर्वात प्रभावशाली उपाय जो तुम्हाला पहिल्यांदा करायचा आहे, पितृदोष आणि गरिबी दूर करण्यासाठी हा रामबाण उपाय मानला जातो. तर सर्वात आधी एका तांब्याच्या कळसात पाणी घेऊन त्यात थोडे कच्चे दूध, काळे तीळ आणि गूळ टाका. हे पाणी पिंपळाच्या मुळाशी अर्पण करा. पिंपळाच्या झाडाला 108 वेळा प्रदक्षिणा घाला. प्रत्येक प्रदक्षिणेवेळी एक फळ, चॉकलेट किंवा एखादी वस्तू बाजूला ठेवा. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यामुळे पितृदोष शांत होतो आणि विष्णू लक्ष्मीच्या कृपेने घराची प्रगती होते. दुसरा उपाय करायचा आहे, ज्यांच्या घरात सतत आर्थिक चणचण असते त्यांनी हा उपाय नक्की करावा. तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावा. तुळशीला हळद कुंकू वाहून तिची मनोभावे पूजा करा. तुळशीच्या रोपाला 108 वेळा प्रदक्षिणा घाला. माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरातील दरिद्रता दूर होण्यास मदत होते. तिसरा जो उपाय आहे तो पितरांसाठी तर्पण आणि दान. एका ताटात पाणी घेऊन त्यात काळे तीळ टाका आणि ते पाणी आपल्या हाताच्या अंगठ्यावरून जमिनीवर सोडा. त्यामुळे पितर हे तृप्त होतात.
या दिवशी गरजू व्यक्तीला पांढऱ्या वस्त्राचे दान करा, जसे की तांदूळ, दूध, साखर किंवा पांढरे वस्त्र. यामुळे पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. तिसरा उपाय ह्या दिवशी करायचा आहे तो म्हणजे भगवान शिवशंकराचा अभिषेक. शिवलिंगावर दही आणि मधाने अभिषेक करा. जर शक्य नसेल तर साध्या पानाने आणि बेलपत्राने पूजा करा. याचा फायदा असा होईल, सोमवती अमावस्या सोमवारी येत असल्याने शंकराची पूजा केल्याने मानसिक शांती मिळते आणि रखडलेली कामे पूर्ण होतात. पाचवा उपाय आहे तो म्हणजे मुंग्यांना आणि पक्ष्यांना अन्न देणे. गव्हाच्या पिठात थोडी साखर मिसळून ते मुंग्यांना खायला द्या. तसेच छतावर पक्ष्यांसाठी धान्य आणि पाणी ठेवा. यामुळे फायदा काय होईल तर या लहान कृतीने मोठे पुण्य मिळते आणि कुंडलीतील ग्रह दोष दूर होतात. हे उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करावे तरच त्याचे फळ तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.